हिंमत असेल तर मंडल आयोगाला चॅलेंज करून दाखवा, असं थेट आव्हान chhaganbhujbal यांनी जरांगेंना दिलंय. एकट्यामुळे ओबीसीचं वाटोळं होणार आहे, जर त्यांनी आमच्या अन्नात माती कालवली तर आम्हाला देखील ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावं लागेल, असं चॅलेंज मनोज जरांगे यांनी काल भुजबळ यांना दिलं होतं. त्यामुळे आता आरक्षणाचा वाद कोर्टात जाणार का अशी चर्चा सुरू झाली आहे.
यात्रा काढण्यात ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही. पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळं व्हायलंय. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचं पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात.
मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
जरांगे एवढा ज्ञानी माणूस देशात आहे का, असं म्हणत chhaganbhujbal यांनी मनोज जरांगे पाटलांना शाल जोडीतून फटकारे मारलेले आहेत. तीन कोटी आंदोलकांना मुंबईत आणणार होते, किती आंदोलक आले ते सगळ्यांनीच बघितलं, असा टोला सुद्धा chhaganbhujbal यांनी जरांगेंना लगावलाय.
त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हा, आणि ताकद पण खूप आहे ना. तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी. तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही.
गावागावात गेले तीन चार दिवस ओबीसींविरुद्ध उन्माद उत्सव सुरू असल्याचा हल्लाबोल chhaganbhujbal यांनी केलाय. ओबीसींना गाव सोडून जावं लागतंय असा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलाय. राज्यात भयंकर परिस्थिती निर्माण झाल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
माझे फोटो काय फाडण्यात आले, माझे पुतळ्याला काय काय चपला काय मारतात, जाळतात. माझं तर जाऊ द्या, पण गावागावामध्ये गेले तीन चार दिवस जे आहे जो एक उन्मादी उत्सव सुरू आहे, उन्मादी उत्सव, तीन तीन वाजेपर्यंत डी जे नाच करायचा, जिथे ओबीसी घरं आहेत त्यांना त्रास द्यायचा. एक दोन ठिकाणची अशी प्रकरण माझ्याकडे कोणीतरी सांगितली की जिथे दोन घरं आहेत, एक घर आहे ओबीसीचं, ते गावच सोडत आहेत.